पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आनंद लहरी 125 ओव्या झालेल्या आहेत. सद्गुरू प्राप्तीनंतर जीवाचं बंधन कसं तुटतं आणि सद्गुरू प्राप्ती कशी होते, तर अधिक पुण्याने होते. त्याच्यामुळं पुण्यप्राप्तीशिवाय सद्गुरू भेट नाही, हे जसं त्याच्यामध्ये होऊन जातं तो झालेला विषय. आता पुढं सांगतात की त्यासी देखिल्या दृष्टी मुक्तीलाही जे उठाउठी, मा त्यासी पडल्या गाठी आनंद सृष्टी न समाये. एक तर श्रीगुरूची भेट होणं कठीण, पण झाल्यावर त्यांच्याकडं दृष्टी गेल्याबरोबर वास्तविक त्यांच्या सानिध्यातच आपल्याला काय आहे, मुक्तीच आहे. म्हणजे मुक्ती सहज प्राप्त होण्याचं ते ठिकाण आहे. आणि ज्यामुळं आपण मुक्त नाही असे जी काही गाठ आहे त्या गाठी श्रीगुरूच्या सानिध्यात श्रीगुरूच्या ज्ञानानं सुटल्या जातात. तो म्या देखिला जनार्दन, देखताच गेला भवभ्रम, सुख झाले अनुपम्य घन, पावलो सहज मोक्षाचे. आता काय आहे की जे सद्गुरू सान्निध्यात होतं ते माझ्या ठिकाणी झालं. स्वतःचा अनुभव सांगतात की जनार्दन स्वामीला पाहिल्याबरोबर माझ्या ठिकाणी जो भवभ्रम होता तो नाहीसा झाला आणि त्याबरोबर तिथं जे असणारं सुख आहे ते इतकं वाढत गेलं की घन म्हणजे आता सुखाशिवाय दुसरं काही तिथं उरलं नाही. त्याच्यातच काय आहे, मोक्ष सदन त्यामुळं प्राप्त झालं. मस्तकी लागता तयाचा करू, न मोडता सृष्टीचा व्यवहारू, सर्व झाले शून्याकारू, तेजे अंबर दाटले. श्रीगुरूची महती या चालू असलेल्या विषयामध्ये शेवटच्या उपसंहारात सगळ्या अर्थानं दिलेली आहे. श्रीगुरूचे जसे शब्द परिणाम करणार आहेत तसं त्यांचा स्पर्शही परिणाम करणार आहे.
त्यांनी जर मस्तकावर हात ठेवला तर आपल्या ठिकाणी काय होतं, तर जो हा सृष्टी व्यवहार आहे तो सृष्टी व्यवहार सगळा शून्य होतो. जव मस्तकी न ठेवी जे हातू तव निवांतू केवी होई जे. माऊली म्हणतात की जोपर्यंत त्यांचा हात मस्तकावर ठेवला जात नाही तोपर्यंत आपण निवांत आहे असं म्हणायचं नाही. जेव्हा त्यांचा हात म्हणजेच वरद हस्त मस्तकावर ठेवला जाईल, आशीर्वाद प्राप्त होईल, तेजे अंबर दाटले, मग मात्र असा प्रकाश दिसून येईल की सगळं आकाश प्रकाशाने भरून गेले. तया तेजाचा पारू नेणती ब्रह्मा हरिहरू, वेद राहिले मौनाकारू, श्रुतीसे विचारू पडिलासे. आता त्याच्यात किती तेज आहे, कारण आत्तापर्यंत तेज आपण पाहिलं. काही अभंग असे आहेत की तेजाचं वर्णन केलं आहे, पण किती असल हे आपल्या कल्पनेत सुद्धा बसत नाही. जसं तुझी निढळी कोटी चंद्रप्रकाश आहे. आता एक चंद्रप्रकाश आपल्या माहितीतला आहे, कोटी चंद्रप्रकाश किती असतील? जसं त्या तेजाचं आपल्याला काय मोजमाप करता येत नाही, त्याप्रमाणे नेनती ब्रह्मा हरिहरू. तेव्हा हे जे तेज आहे हे आत्तापर्यंत ब्रह्मदेव असो, महाविष्णू असो किंवा महादेव यांनासुद्धा अजून मोजता आलं नाही. असं हे जे काही असणारं तेज आहे आणि हे वेदांनी सुद्धा आत्तापर्यंत वर्णन करता आलं नाही. श्रुतीशी विचारू परिलासे, त्यामुळं श्रुती हे काय आहे, एवढं तेज कशाचं आहे याचा विचार करू लागले. तया ते काय वाणावे, कवणा उपमे ते आणावे, त्याविण दुजे देखावे तरी सांगावे साक्षीत्वे. आता इतकं वर्णन आहे, हे सगळं वर्णन करत असताना काही विषयच असा आहे की त्याला उपमाच कशाची देता येत नाही, म्हणून ते निरुपमेय आहे. कोणती गोष्ट झाली तरी उपमा दिली म्हणजे लवकर कळतं, अर्थात दृष्टांत दिल्यावर आपल्या लक्षात येतं, पण पुरेपूर दृष्टांत कधीच नसतो. कारण ज्या वस्तूबद्दल आपण सांगायचं आहे ते वस्तू अमर्यादित असते आणि दृष्टांत किंवा उपमा ही मर्यादित असते. पण द्यायची कशासाठी? ज्याची उपमा आपण देणार आहोत ते आपल्या माहितीतले, दृष्टिक्षेपातले, आणि त्याहून पुढं आपल्याला विचार करतानाच ठरवावं लागतं की या उपमेसारखं हे सगळं काय असेल. तेव्हा एकंदरीत ज्या तेजाबद्दल इतकं सगळं बोलणं चाललंय ते तेज कोणतं आहे? आतापर्यंत आपण काय आहे, तेज हा शब्द पंचमहाभूतामध्ये असलेले एक पाहिलं. अग्नितत्व म्हणजे तेज. आणि आता तेज देणारे आपल्याकडं सूर्य, चंद्र, अग्नी हे सगळे काय आहे, तेज देणारे येत आहेत. पण या सगळ्या तेजोमय पदार्थापेक्षा सुद्धा अधिक तेज ज्याचं आहे ते तेज या सगळ्याहून म्हणजे रवी, शशी, हरी, हिरा हे सगळे कसे आहेत तर याच्याहून सगळं तेज आपल्याला जाणता येतं. पण त्याच्या पलीकडे, कारण ह्या तेजानं दृश्य वस्तू दिसल्या, अदृश्य वस्तू दिसायला ह्या तेजाचा काहीच उपयोग नाही. म्हणून ते तेज का तर अदृश्य वस्तू दाखवते. म्हणून या सगळ्या दिसण्याकरता अदृश्य जे आहे त्याचं दर्शन होण्याकरता हे तेज श्रेष्ठ ठरलं गेलं. जो निर्गुण निराकार निरुपम्य निराधार परब्रह्म निर्विकार विश्वंभर अव्यक्त. आता हे सगळी परमात्म्याची लक्षणं आहेत, पण हीच लक्षणं श्रीगुरूकडे लागतात. कारण श्रीगुरू आपल्याला समोर दिसत असले देहाचे तरी त्यांचं ज्ञान व्यापक आहे, त्यांची प्रतिती व्यापक आहे. त्यामुळं ज्ञानाकडून जर पाहिलं तर ते निर्गुणच आहेत, ज्ञानाकडून पाहिलं तर निराकार आहेत. आणि आत्ता जसं मागच्या ओवीत झालं की उपमाच कशाची देता येत नाही, तसे ते निरुपम्य आहेत. म्हणजेच या सगळ्या गोष्टी अशा आहेत की जसं परब्रह्माला कशाचाच उपमा नाही, काही नाही, म्हणून मग त्याला काय आहे, काही त्याच्याविषयी बोलता येत नाही म्हणून अनिर्वाच्य. तसं आता श्रीगुरूबद्दल तुम्ही देहाचंच वर्णन कराल, ज्ञानाचं वर्णन काय करता येतं, आणि केलं तरी किती कळेल तर तुमच्या ठिकाणी जेवढं ज्ञान प्राप्त झाले त्या ज्ञानाच्या अनुभवापुरतं बोलता येतं. पण तेवढंच आहे का कितीतरी, जसं एखाद्या सामान्य कला शिक्षकाला सुद्धा जो त्या विद्यार्थ्याला शिकवत असतो तेवढंच आहे त्याच्याजवळ असं नाही, त्याच्याजवळ अनेक आहे, पण त्या विद्यार्थ्याचे कुवत किती तेवढं बघून ते त्याला शिकवत असतात. याच्या पलीकडं त्याला जर काय असेल समजून घेण्याची शक्ती तर त्याच्या पुढचंही शिकवतील ना. आणि म्हणूनच आहे जसा संशोधक काही संशोधनं करतो पण तेवढंच त्याची बुद्धी असं नाही, आणखीन संशोधन त्याला सुचतं, आणखीन पुढचं करतो. म्हणजे जे जे काही आत्तापर्यंत हे जगत जे विकसित होत गेले ते पुढची पुढची संशोधनं आली म्हणूनच. म्हणजे पहिल्यानं केलं आणि दुसऱ्या दुसरं करतोय असं नाही, पहिल्याला दुसरंसुद्धा सुचतं, तिसरंही सुचतं, म्हणजे एकाच्या पुढं दुसरं असं कितीतरी.
याचं कारण आहे की हे ज्ञानच व्यापक आहे. जेवढं कळालं तेवढं समजून घेऊस तर दुसरं कळतं आणि दुसरं कळून घेऊस तर तिसरं कळतं. असं त्यांच्याजवळ असल्यामुळं ते परब्रह्मासारखेच आहेत. परब्रह्म निर्विकार विश्वंभर अव्यक्त, हे सगळं जसं या विश्वात भरलेलं आहे आणि तरी विश्व दिसल पण परमात्मा दिसत नाही, कारण तो अव्यक्त आहे. व्यक्त काय असतं? समोरचं. जसं एखादा मातीचा घडा आहे, घडाच दिसतो, माती कुठं दिसते? हे मातीचं आहे एवढं आपल्याला समजून येतं एवढंच, माती दिसत नसते, दिसतो घडा. म्हणजे व्यक्त दिसत असतं, व्यक्त कशाने बनलं ते कळत नसतं. आणि ते कळायचं असलं तर त्याच्यासाठी या व्यक्त स्वरूपाचा व्यतिरेक करावा लागतो, मगच आपल्याला तिकडं जाता येतं. अखंड तेजे सदोदित, उत्पत्ती प्रळय विरहित, व्यापोनी सर्वासी अलिप्त, त्यावीन रीता ठाव नाही. आता परमात्म्याचं सांगत असताना आतापर्यंत जे आपल्या पाहण्यात आहे ते काय आहे तर नामरूपात्मक जग. आणि हे कसं आहे तर उत्पत्ती प्रळयानं अंकित आहे. त्याच्या ठिकाणी काय आहे, हे सतत घडामोड आहे. म्हणजे या उत्पत्ती प्रळय घडामोडी अखंड चाललेले असतात. याच्यात निर्माण व्हायचं संपायचं, निर्माण व्हायचं संपायचं. पण हे सगळं होतं. जसं आता आपल्याला शेती पाहतो आपण, मग या 4 महिन्यात हे पीक काढलं, पुढच्या 4 महिन्यात ते पीक काढलं, त्याच्या पुढच्या 4 महिन्यात ते पीक काढलं, अशी कितीतरी पिकं एका वर्षात निघतील, दुसऱ्या वर्षात निघतील. जमीन तीच ना, ती जमीन कुठे आहेत? मग त्या जमिनीच्या आधारावर हे निर्माण करायचं, म्हणजे पेरणी करायची, <clears throat> वाढलं की काढू नाही घ्यायचं, पुन्हा पेरणी करायची. तसं आहे हे सगळं जगत ज्याच्या आधारावर होतं तो अखंड आहे, त्याला मात्र काही नाही. तो अखंड असल्यामुळं त्याची या सगळ्या पलीकडचं आहे, उत्पत्ती प्रळय असणारे जे आहेत त्याहूनही वेगळा, त्याच्यापेक्षा वेगळा, आणि व्यापोनी सर्वासी अलिप्त. हे सगळं निर्माण झालं त्याला सोडून झालं असं नाही, कारण ते त्यात आकाशाच्या पोटात आपण काही निर्माण करतो पण आकाश त्यात असतंच. आपल्याला वाटत असलेल्या घन स्वरूपात सुद्धा आकाश असतं आणि पोकळ स्वरूपात तर आकाश असतंच असतं. आकाशात जी गोष्ट निर्माण करतात त्यात आकाश कसं राहणार नाही. तसं परमात्मा स्वरूपाच्या व्यापक अंगात <clears throat> जमीन तरी आपल्याला खाली दिसते, त्याच्यावर सगळं आकाश असतं. <clears throat> तसं परमात्मा नाही, तो खाली आहे आणि वर आहे, इकडे आहे आणि इकडे आहे. मग तुम्ही जे कराल ते त्याच्या व्यतिरिक्त कुठं करताच येत नाही. म्हणून ते तिथं जे होतं त्या व्यापकातच होतं. त्याविनरिता ठाव नाही, ते नाही आणि हे आहे असं कशाकडं बोट करायला गेलं तर दुसरं काही नसल, त्याच्यातच हे असल. जो का वस्तू परात्पर सगुण निर्गुणाचे उदर, वेदा नकळे जयाचा पार, शब्दाचा विचार खुंटला. एकंदरीत याला काय आहे की आता आपण अनेक गोष्टीला वस्तू म्हणतो, म्हणून ह्याला सुद्धा वस्तू म्हटलं गेलं. पण ही वस्तू करे कशी तर परात्पर, म्हणजे जे पर आहे त्याच्या पलीकडं, अर्थात अत्यंत पलीकडचं शुद्धातलं शुद्ध, ज्याला अणुरेणूच्याही पलीकडे आहे. अणुरेणू तरी कशाने तरी तुम्हाला अणु पाहता येतो, रेणूला पाहायकरता काहीतरी यंत्र असतं, पण त्याच्याही पलीकडचं असणारं हे. आणि त्यामुळं इतका सगळीकडं असणारं सगुण निर्गुणाचे उदर, सगळं सगुण निर्गुण घडतं ते इथंच, याच्याच पोटातून अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथून चराचर हरिशी भजे. हे जेथून चराचर आलं तेच हे उदर आहे. म्हणून ते त्या ठिकाणाला मात्र वेद जाणत नाही. तुमचं जे निर्माण झालंय त्याला वेद जाणतो, निर्मितीनंतर संपायला लागले त्याला वेद जाणतो, पण या अव्यक्त स्वरूपाला वेदा नकळे तयाचा जयाचा पार, याचं कसं आहे हे वेदाला कळत नाही, शब्दाचा विचार खुंटला. मग वेद म्हणजे शब्दच आहेत. वेद म्हणजे काय, शब्दस्वरूपच आहे. ओमपासून वेदाची सगळीच निर्मिती झाली, तिथं ओम त्याच्या पोटातून बाहेर आलाय. जसं लहान बाळाला पोटात होतं तेव्हा सुद्धा आई आपली कशी आहे, काळी का गोरी काय माहिती, तिचं स्वरूप तिचं काय कळत नाही आज, कारण का तर तिच्या पोटात आहे. तसं हे सगळे शब्द त्याच्या पोटात आहेत, त्याच्या पोटातून बाहेर आल्यावर त्याच्याबद्दल कसा विचार करतील, शब्दाचा विचार खुंटला. आणि नंतर सुद्धा त्याच्याबद्दलचं किती सांगू शकतो, सांगता येत नाही. म्हणून ठराविक मर्यादेपर्यंत शब्द असतो. मने जयाचे देखिजे तया ते शब्द वाणीजे, जेथे मने मनपणा मुकीजे तो शब्दे बोलीजे कवणे परी. आता सांगितलं, जिथं जिथं तुझं मन जातं, मनानं जे जे पाहिले, म्हणजे काही गोष्टी कशा असतात प्रत्यक्षात आहेत आणि काही गोष्टी कल्पनेत आहेत. मग जे मनात आहेत ते शब्दाला वर्णन करता येत. माझ्या कल्पनेत असं असं आहे, तो काय करतो, आपली कल्पना दुसऱ्याला सांगतो विस्तार करून. म्हणजे आता ते आहे का समोर? नाही. आहे कुठं? कल्पनेत आहे, पण त्यांनी शब्दांनी त्याचं वर्णन केलं. हे जसं आहे तसं शब्द मांडता येतात कधी मनाच्या ठिकाणी आहे तोपर्यंत. आणि जिथं मनाचा मनपणा संपतो तिथं मात्र शब्द संपतो. म्हणून मन वाचातीत तुझे हे स्वरूप, म्हणून या माप भक्ती केले. तू असा मोजता येत नाही, फक्त भक्तीनंच तुला बांधता येतं, मोजता येतं. जो शब्दे बोलिजे कवणे परी, म्हणून जो शब्दाच्या मनाच्या पलीकडे गेला त्याला शब्दांनी कसं वर्णन करता येईल. मन सकळा ते चाळीते, तेथे ठाव नाही मनाते, या परी कैचे इंद्रियाते देखता स्वरूपाते पावतील. आता एकंदरीत मन जे आहे ते जोपर्यंत आपल्या ठिकाणी आहे तोपर्यंत सतत चंचल आहे. मनुष्याचे इकडं तिकडं विषय मागायला लावणं आणि विषयाच्या मागं धावायला लावणं हे मनाचंच काम आहे. आणि प्रत्यक्ष विषय भोग नसला तरी विषयाची कल्पना करत मन चंचलच असतं. शिवाय काहीच नाही, तुम्ही एका जागेला स्थिर बसला तरी मन स्थिर बसत नाही. मग मन काय आहे ते किती फिरतच असतं, कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं त्याच्या ठिकाणी आहेच. एवढंच आहे की मनाने एकदा परमात्म स्वरूप अनुभवायला पाहिलं किंवा तिथपर्यंत जाऊन पोचलं की मनाचं काम संपलं. आता मन स्थिर झालं. मन मनच उरत नाही, मन उरलंच नाही म्हणून काहीतरी तिथली खूण आहे, त्याला उन्मन म्हटलं, खूण आहे म्हणून, नाहीतर तिथं काहीच नाही. मग हे मन मन न होता उन्मन होतं, अशी काय आहे मनाची पूर्णता आहे. मन तिथं स्थिर झालं. आता त्या मनाच्या ठिकाणी मनपणाच उरला नाही तर इंद्रियाला त्याच्याकडून भाव द्यायचं काय कारण आहे? इंद्रिय कशाला आता त्या मन काही इंद्रियाला म्हणत नाही की असं कर, कारण मन मनच राहिलं नाही तर इंद्रियावर ताबा कशाचा आहे त्याचा. अर्थात इंद्रियसुद्धा शांत होतात, देखता स्वरूपाते पावतील. म्हणून मन इंद्रिये सगळं स्वरूपाकार होतात.
जरी म्हणाल स्वरूप निराकार तरी कोठोनी झाला विस्तार, या शब्दाचा विचार श्रोते सादर परिसावा. आता एकंदरीत काय आहे की काही गोष्टी मांडून झाल्या आणि जे आहे ते अत्यंत आपल्या पुढं काही निसंशयपणानं मांडण्याचा प्रयत्न झाला. पण मनुष्याजवळ संशय असतोच, तो काही जरी केला तरी किती त्याला समजलं वाटलं तरी नंतर एखादा संशय उभाच राहतो. तसं झाले की हे सगळं स्वरूप निराकार आहे आणि तिथं शब्द जात नाही. आत्ताच तुम्ही सांगितलं, मग हा विस्तार कसा झाला? हे शब्दाचं वर्णन जे आलं परमात्म्याविषयी ते कुठून आलं? शब्द तर गेला नाही आणि मग कुठून आलं? तरी कोठूनही झाला विस्तार या शब्दाचा विचार श्रोती सादर परिसावा. तेव्हा हे कुठून आलं मग? तिथं तर मन शब्द पोचत नाही, मन पोचत नाही. आणि मग हे सगळं आम्हाला जे काही समोर ग्रंथद्वारे आहे, वर्णनद्वारे आहे, संत समजून देतात, हे कुठून आलं? जरी उपसाहित्य सांगावे तरी साहित्य कवणा ते द्यावे, त्याच्या समजता दुजे देखावे परी बोलावे साहित्य. एकंदरीत काय असतं की मुख्य काही असतं आणि उप काही असतं. मग उप जर त्या ठिकाणी सांगायचं झालं तर उप हे साहित्याचा आधार घेऊनच असतं, कारण मुख्यत्व काय आहे की जे साहित्य आहे तेच मुख्य आहे. अर्थात कोणत्या प्रकारचा लेख हे त्यातलं साहित्य आहे, पण तो कोणत्या प्रकारचा आहे, त्याचा प्रकार कुठला आहे, ह्या लेखाची मांडणी कोणत्या प्रकारात बसते हे उप झालं. पण लेख लिहिल्याशिवाय उप कसं सांगावं? म्हणून उपसाहित्य किती जरी असलं तर त्याला साहित्य हे स्थिर असतंच. परी बोलतो अल्पमती भावे परिसावे सज्जन श्रोती, रविकिरणा पुढे काडवाती तैसे मती बोलितो. आता आत्ता काय आहे, थोडासा आपल्याला भाव दाखवला कसं समजून सांगायचं आहे, पण परत परत सांगतात की तुम्हाला मी जे सांगतोय तुम्ही खूप बुद्धिमान आहात. माझी बुद्धी म्हणजे कशी की सूर्यापुढं काडवाती लावल्यासारखं, त्याचा प्रकाशन सूर्याचा प्रकाश कुठं, त्याप्रमाणे माझी बुद्धी तुमच्या तेजापुढं माझी बुद्धी तशीच आहे, तरी मी सांगण्याचा प्रयत्न करतो.
जैसे पाहता वटबीजासी सूक्ष्मत्वे नये दृष्टीसी, निराकार असता तयासी तेथे द्रुमासी ठाव कैचा. आता थोडंसं वर्णन असं केलं की एखादं बियाणं आहे, बीज आहे, साधारण आपण असं धरू की वडाचं बी आहे आणि ते कसं असतं तर मोहरी एवढंच बियाणं हातात घेतलं किंवा ते एक बी हातात जर घेतलं तर त्यात काय दिसतं? वटवृक्ष दिसल का, पानं फुलं काही दिसल का? तिथं ह्या वृक्षाचा काही विचार नाही किंवा विस्तारही नाही. मग त्या ठिकाणी सगळा वृक्ष निराकार रूपानं पण त्यातच आहे. वडाच्या एका बियामध्ये सगळ्या वृक्षाला त्याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. बीजा माझी असता अंकुर, बीजी होता बीजाकार, सूक्ष्मत्वे निघाला बाहेर मग अपार वाढला. आता त्यातनं एक अंकुर बाहेर आला आणि मग होत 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 त्याचा एवढा मोठा विस्तार झाला, कितीतरी वटवृक्ष मोठा होतो. मग एकदा त्या बीजातनं अंकुर बाहेर पडल्यावर मग हळूहळू करत तो वटवृक्ष होत असतो. त्वचा काष्टे फळे पत्रे, बीजी होते बीजाकारे, तोच महावृक्ष विस्तारे, मग पसरे स्वेच्छा. आता त्याच्यापासून साल निघाली, लाकूड निघालं, फळं निघाली, पानं निघाली, सगळं त्यात बाहेर आलं. होतं कुठं? ह्या बीजाच्याच ठिकाणी. आणि त्याच्यातून बाहेर आलं. मग हळूहळू करत हा महावृक्ष आपल्या पुढं दिसून आला. हा वृक्ष कसा झाला तर ह्या बीजातनं स्वेच्छा झाला. त्याच्या ठिकाणी वाढ होत होत होत, असं नसतं काही की आता आता पुढची फांदी, आता मग असं कोणी हुकूम सोडलाय आणि मग त्या वृक्षाला पुढच्या फांद्या फुटल्यात, त्याचा तो वाढत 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 जात असतो. नाही म्हणता विस्तारला, आहे म्हणे म्हणो तरी नाही देखिला, बीजा माझी होता संचला, तोच विस्तारला सगुणत्वे. आता जेव्हा बियाणं बारीक बीज हातात होतं तेव्हा यात कुठं काय, हा कुठं वृक्ष आहे असं नाही म्हणता, आणि लागण करून अंकुरून वृक्ष झाला की त्यातनंच बाहेर आला. नाही म्हणता म्हणता हे कुठून आलं, मग हे कसं दिसायला लागलं, मग म्हणजेच एवढं सगळं त्याच्यातून दिसायला लागलं. मग हे होतं कुठं? तर त्या बीजातच होतं. बीजाचाच हा वृक्ष तयार झाला आहे आणि त्याचाच हा एवढा मोठा विस्तार झाला. तो विस्तार आपल्याला दिसू लागला म्हणून तो सगुणत्वे. आता सगुण स्वरूपात त्या विस्ताराला आपण पाहू लागलो.
तैसे निर्गुण स्वरूपा माझारी अनंत ब्रह्मांडाची भरोवरी स्वरूपाकार असता अंतरी तेची बाहेरी निघाले. तसा हा परमात्मा सर्व व्यापक निराकार झालं, निरूपम, सगळे अगोदरची त्याला असलेली लक्षणं, पण त्याच्यातनंच अंकुर बाहेर आला आणि त्याच्यातून हे सगळं बाहेर पडलं, एवढं सगळं विश्व त्याच्यामध्ये दिसू लागलं. बीजे व्यापिले वृक्षासी तैसे निर्गुणत्वे व्यापिले सगुणासी, शब्दे आणिले भिन्न भिन्नपणासी तैसे कनकासी अलंकार नामे. ज्याप्रमाणे ह्या बीजातून हा वृक्ष बाहेर आलाय तसे ह्या निर्गुणातून हे सगळं सगुण बाहेर आले. मग त्याच्याकरता हे सगळं काय आहे, शब्दे आणिले भिन्नत्वासी. आता सगुण झाल्यावर शब्दाने त्याला मांडायला सुरुवात केली, त्याच्यामध्ये भेद आले म्हणून भिन्नत्व आलं. हे जसं काय आहे की एका निराकारातून आकार झाले. आता त्याला दुसरं उदाहरण दिलं की नुसता सोन्याचा गोळा आहे, अलंकार झाले. आता ह्याचं नाव ते, त्याचं नाव ते, त्याचं नाव, मग त्याची झाली भिन्नता. एका सोन्यातून इतके सगळे अलंकार झाले की तेवढ्या अलंकाराला नावं आली, त्यांचे आकार निर्माण झाले, म्हणजे तेवढी भिन्नता आली. एका एका ठिकाणी होतं तेव्हा भिन्न नव्हतं, अभेद होता, आणि इतकं सगळं निर्माण झालं की त्यात भिन्नता आली. सगळ्यामध्ये आपल्या पुढं काय भेद निर्माण झाला. हे सगळं भिन्न झाल्यावर आहे. म्हणजे मग जे बाहेर येतं तेव्हा मात्र शब्दाचं काम त्या ठिकाणी उभा राहतं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.